प्रथमतः अनंत चतुर्थीच्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुहिनी डॅम येथे गणेश विसर्जनाचे आयोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले होते यावर्षी प्रथम वाडी ग्रामपंचायतीच्या वतीने या, ग्राम या ठिकाणी भव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि सर्व गणेश मंडळांच्या अध्यक्षांचे सत्कार आमच्या वाडी ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते आणि गणरायाच्या चरणी आज या ठिकाणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख समृद्धी आणि संपत्ती लापू दे आणि येणाऱ्या महाराष्ट्रामधलं सरकार महायुतीचं येऊ दे आणि केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या डबल इंजिनच्या सरकारनं आपल्या या महाराष्ट्राला कृषीप्रधान राज्य म्हणून नियुक्त करू दे अशी या ठिकाणी गणराया चरणी प्रार्थना करतो अनंत चतुर्थीचा सण मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण देशभर साजरा आहे वजनार्थ गणरायाला निरोप मोठ्या उत्साहामध्ये जनता देते नांदेडमधलाच एक भाग असलेली पावडेवाडीची ग्रामपंचायत त्यांनी या ठिकाणी सर्व गणेश भक्तांच्या स्वागतासाठी पुष्पवृष्टी ठेवलेली आहे अन्नदानाचा का कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आज आपण पूर्ण नांदेडमध्ये बघतो जिल्ह्यामध्ये बघतो आणि राज्यातही बघतो अतिशय मोठ्या उत्साहामध्ये श्री गणेशांना निरोप देत आहेत आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये काही चुका झाल्या असल्या तर ती क्षमा याचना गणरायाच्या समोर सर्व गणेश भक्त करतायत आपल्या माध्यमातून तमाम बंधूंना भगिनींना अनंत चतुर्थीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद